चार पाच जिल्ह्यात पुन्हा पाऊस. होय मंडळी, महाराष्ट्रात ऑक्टोबर महिन्यात पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावली आहे. काही ठिकाणी ढग दाटून आले आहेत तर काही भागात हलकासा गारवा जाणवतोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील सविस्तर हवामान अंदाज. कुठे पाऊस पडणार, कुठे कोरडे हवामान राहणार आणि कुठे गार वाऱ्यामुळे थंडीची चाहूल लागणार, हे सर्व अगदी सोप्या भाषेत समजून घ्या. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण फक्त काही सेकंदामध्ये आपण जाणून घेणार आहोत I am डीच्या ताज्या अपडेटनुसार हवामानाचे नेमके चित्र. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यात चौदा ऑक्टोबर रोजी धुळ्यामध्ये दिवसभर मुख्यतः साफ ते हेजी सनशाईन राहण्याची शक्यता आहे. पावसाची संभावना फार कमी आहे. दिवसाचे कमाल तापमान अंदाजे एकोणतीस ते तीस डिग्री तर रात्रीचे तापमान सतरा ते एकोणीस डिग्रीच्या दरम्यान जाण्याची शक्यता आहे. वारा सौम्य असेल, थंडीकडे वळण नाही. सामान्यपणे हलक्या उन्हामुळे दिवस उबदार ठरेल. नंदुरबारसाठी I am डीच्या माहितीनुसार चौदा ऑक्टोबरलाही हवामान तुलनेने कोरडे आणि हेजी सनशाईन राहण्याची शक्यता आहे. पावसाचे मोठे प्रमाण अपेक्षित नाही. दिवसाचे कमाल तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान अठरा ते वीस डिग्रीच्या आसपास राहील. वारा मध्यम ते सौम्य आहे, फारशी थंडी जाणवणार नाही.
नाही.
जळगाव जिल्ह्यामध्येही चौदा ऑक्टोबरला मोठा बदल दिसत नाही. सकाळी थोडे हेजी सनशाईन आणि दिवसात साफ हवामान, पावसाची शक्यता कमी. दिवसाचे कमाल तापमान अंदाजे तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान सुमारे सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस. वारा सौम्य ते थंडी कमी. नाशिक जिल्ह्यामध्ये चौदा ऑक्टोबरला साफ हेजी सनशाईन राहण्याची शक्यता आहे. पावसाचा धोका कमी आहे. दिवसाचे कमाल तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान अठरा ते वीस डिग्री सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. दिवसा थोडी ऊब तापू शकते, पण रात्री सामान्यतेने थंडी वाटेल, वारा सौम्य राहील.
राहील.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये चौदा ऑक्टोबरला मुख्यतः हेजी सनशाईन आणि साफ हवामान अपेक्षित आहेत. पावसाची शक्यता कमी आहे. दिवसातील कमाल तापमान अठ्ठावीस ते एकोणतीस डिग्री तर रात्रीचे सतरा ते एकोणीस डिग्री पर्यंत जाईल. वारा सौम्य, थंडी विशेष नाही. पुणे जिल्ह्यामध्ये चौदा ऑक्टोबर रोजी पुण्यात हवामान साफ ते हलके ढगाळ राहील. दिवसात जास्तीत जास्त तापमान सुमारे एकतीस डिग्री पर्यंत जाईल तर रात्रीचे तापमान एकोणीस डिग्री पर्यंत कमी होईल. वारा सौम्य आणि थंडी फारशी जाणवणार नाही. साताऱ्यात चौदा ऑक्टोबरला हवामान मुख्यतः सूर्यप्रकाश आणि काही हलकी ढगाळता राहू शकते. दिवसात जास्तीत जास्त तापमान तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे तापमान अठरा ते एकोणीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता. वारा हलका ते मध्यम, थंडी सुद्धा कमी राहील. सांगली जिल्ह्यात चौदा ऑक्टोबरला हवामान थोडे ढगाळ पण सामान्य राहू शकते. दिवसाचे तापमान सुमारे तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे तापमान अठरा ते एकोणीस डिग्री मध्ये अपेक्षित आहे. वारा हलका आणि थंडी जास्त जाणवणार नाही. सोलापूरमध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान मिश्रित, काही वेळा ढगाळता किंवा हलक्याशा वादळी असेल. दिवसाचे जास्तीत जास्त तापमान बत्तीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते आणि रात्रीचे तापमान किमान वीस डिग्रीपर्यंत कमी होईल. थंडी फारशी जाणवणार नाही, पण अगर पावसाची शक्यता कमी असेल, वारा मध्यम स्वरूपाचा असू शकतो. कोल्हापूरमध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान ढगाळ आणि शक्यतो काही वेळा तरंगती पावसाची शक्यता राहू शकते. दिवसातील जास्तीत जास्त तापमान अंदाजे एकोणतीस ते तीस डिग्री तर रात्रीचे तापमान वीस ते एकवीस डिग्रीपर्यंत येईल. थंडी कमीच वाटेल. पालघर जिल्ह्यामध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान ढगाळ ते हलक्याशा पावसाळी स्वरूपाचे राहणार आहे. काही ठिकाणी थंडगार वारा, गरजपूर्ण ढगफुटी होऊ शकते. दिवसाचं कमाल तापमान तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्री राहील. ठाणे जिल्ह्यामध्ये चौदा ऑक्टोबरला पावसाळी वातावरण, गरज वीज वादळाची शक्यता आहे. हलका ते मध्यम पाऊस आणि ढगाळ हवामान संभव आहे. दिवसाचे तापमान तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. थंडी थोडीशी जाणवेल, विशेषतः पावसाच्या वेळी. मुंबई शहरात चौदा ऑक्टोबरला ढगाळ ते गरजदार, काही ठिकाणी हलका पाऊस किंवा गरजेचे वादळ येणार आहे. दिवसाचे तापमान कमाल एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान पंचवीस डिग्री पर्यंत राहणार आहे. वारा हलका ते मध्यम, पावसाच्या वेळी थंडी थोडी जास्त जाणवू शकते, पण खूप थंडी अपेक्षित नाही. मुंबई उपनगर भागात हवामान शहराच्या तुलनेत थोडे अधिक बदलणारे असू शकते. अधिक धुके, ढगाळता, पाऊस येण्याची शक्यता आहे. दिवसातील तापमान अंदाजे तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहणार आहे. वारा मध्यम आणि पावसाच्या वेळी अपेक्षित थंडी अनुभवता येईल, पण गारवा खूप तीव्र नसणार आहे. चौदा ऑक्टोबरला रायगड जिल्ह्यात हवामान सामान्यतः ढगाळ ते काही ठिकाणी हलका पाऊस येऊ शकतो. समुद्र सपाटी भागांमध्ये कोरड काळ किंवा हलक्या बिंदू वर्षा येण्याची शक्यता आहे. दिवसातील कमाल तापमान तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे तापमान चोवीस ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान ढगाळ आणि गरजेचे राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हलकासा पाऊस, पावसाचा अंश दिसण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान एकोणतीस ते तीस डिग्री तर रात्रीचे तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते सौम्य राहील. सिंधुदुर्गमध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान ढगाळ ते गरजेचे पाऊस येण्याची शक्यता अशी स्थिती संभवते. विशेषतः पहाटे आणि संध्याकाळच्या वेळेस काही भागात हलक्याशा पावसाचा अनुभव येण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान एकोणतीस ते तीस डिग्री तर रात्रीचे तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा मध्यम ते हलका, ज्यामुळे समुद्रापर्यंत थोडा गारवा जाणवू शकतो. थंडी फारशी जाणवणार नाही, पण पावसाच्या वेळेस वातावरण दमट वाटू शकते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान साधारणपणे साफ ते काही हलके ढग राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. दिवसाचे कमाल तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकोणीस ते वीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम, थंडी विशेष जाणवणार नाही. जालन्यामध्ये या दिवशी हलके ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दिवसाचे तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे तापमान वीस ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका, हवेत थोडे उबदारपणा जाणवेल, पण थंडी फारशी जाणवणार नाही. बीडमध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान कोरडे आणि हलके ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान तेहतीस डिग्रीच्या दरम्यान तर रात्रीचे किमान तापमान वीस ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा हलका ते मध्यम, थंडी फारशी जाणवणार नाही. परभणी जिल्ह्यात या दिवशी साफ थोडे ढगाळ हवामान राहील. आर्द्रता थोडी जास्त असू शकते. दिवसातील कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्री तर किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम असेल, थंडी कमीच राहणार आहे. धाराशिवमध्ये चौदा ऑक्टोबरला या जिल्ह्यात मुख्यतः हलके ढगाळ आणि आंधळी ढगाळ राहू शकते. काही ठिकाणी हलका पाऊस अथवा गरज येण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकोणीस ते वीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम, थंडी फारशी जाणवणार नाही, पण पावसाच्या वेळेस वातावरण दमट वाटू शकते. लातूरमध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान ढगाळ आणि काही वेळा गरजेचा पाऊस असू शकतो.
दिवसातील जास्तीत जास्त तापमान अंदाजे बत्तीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान वीस ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम असेल. पावसाच्या वेळी थंडावा थोडासा जाणवेल, पण पूर्ण थंडी अपेक्षित नाही. नांदेड जिल्ह्यामध्ये या दिवशी ढगाळ हवामान आणि गरजेचे पाऊस, गरज वादळ येण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान अंदाजे एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम, पावसाच्या वेळी थोडा गारवा जाणवेल. हिंगोलीमध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान ढगाळ ते गरजेचा पाऊस येण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा मध्यम, पावसाच्या वेळी थोडा थंडावा जाणवू शकतो, पण तीव्र थंडी नसणार आहे. वाशिममध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान मुख्यतः कोरडे ते ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता फारच कमी आहे. दिवसाचे कमाल तापमान अंदाजे बत्तीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान असेल तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहणार आहे. थंडी खूप जाणवणार नाही. अकोला जिल्ह्यात हवामान साफ ते हलके ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता फार कमी आहे. दिवसातील जास्तीत जास्त तापमान अंदाजे तीस ते चौतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्रीपर्यंत कमी होईल. वारा हलका, थंडी कमीच जाणवेल. बुलढाणा जिल्ह्यात चौदा ऑक्टोबरला हवामान कोरडे आणि उबदार राहील. काही वेळा हलकी ढगाळता दिसू शकते. दिवसाचे कमाल तापमान अंदाजे चौतीस ते पस्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम, थंडी फारशी जाणवणार नाही. अमरावतीमध्ये या दिवशी हवामान गरजेचे ढगाळ राहील. काही वेळा हलका पाऊस येण्याची शक्यता असणार आहे. दिवसातील कमाल तापमान अंदाजे बत्तीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान अंदाजे बावीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा मध्यम, पावसाच्या वेळी सौम्य थंडावा जाणवू शकतो. यवतमाळ जिल्ह्यामध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान ढगाळ आणि गरजेचा पाऊस येण्याची शक्यता आहे. विशेष करून संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळेस. दिवसातील कमाल तापमान अंदाजे बत्तीस ते तेहतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान अंदाजे बावीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा मध्यम, पावसाच्या वेळी थंडावा थोडासा जाणवेल, परंतु तीव्र थंडी अपेक्षित नाही. वर्धा जिल्ह्यामध्ये चौदा ऑक्टोबरला हवामान साधारणपणे सूर्यप्रकाशयुक्त हलके ढगाळ राहील. पावसाची शक्यता फार कमी आहे. दिवसातील तापमान अंदाजे एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान वीस ते एकवीस डिग्रीच्या दरम्यान राहील. नागपूरमध्ये चौदा ऑक्टोबरसाठी अपेक्षित हवामान सूर्यप्रकाशयुक्त आणि थोडे ढगाळ असेल. बऱ्याच वेळा आकाश स्वच्छ राहील. भंडारा जिल्ह्यात हवामान या दिवशी मुख्यतः कोरडे आणि हलके ढगाळ राहण्याची शक्यता आहे. पावसाचा धोका कमी दिसतो. दिवसाचे अंदाजे तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. गोंदिया जिल्ह्यात चौदा ऑक्टोबरला हवामान सूर्यप्रकाशयुक्त ते हलके ढगाळ राहण्याची शक्यता दिसत आहे. पावसाची अधिक शक्यता कमी आहे. दिवसाचे तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्री राहील. वारा हलका, थंडावा फारसा जाणवणार नाही. चंद्रपूरमध्ये ही अशीच परिस्थिती, साधारणपणे हलके ते ढगाळ मोकळे आकाश राहण्याची शक्यता जास्त आहे. दिवसाचे तापमान एकतीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा हलका ते मध्यम असेल. रात्री गारवा अनुभवता येईल, पण तीव्र थंडी अपेक्षित नाही. गडचिरोलीसाठी अंदाज की हवामान ढगाळ ते हलका पाऊस येण्याची शक्यता जास्त आहे. विशेषतः जंगलातील भागात, उंच भागात दिवसा कमाल तापमान तीस ते एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस ते बावीस डिग्रीच्या दरम्यान राहील. वारा मध्यम स्वरूपाचा, पावसाच्या वेळी थोडासा गारवा जाणवेल, पण तीव्र थंडी अपेक्षित नाही.